नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक ही लोकशाहीची अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया यशस्वी, पारदर्शक आणि निष्पक्षपणे पार पाडण्याची जबाबदारी संबंधित केंद्रीय आणि राज्यस्तरीय सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर आहे. आचारसंहितेच्या कालावधीत प्रत्येक कृतीची नियमानुसार अचूक आणि वेळेत नोंद घेणे बंधनकारक आहे. शिस्त, शांतता आणि निष्पक्षता या निवडणुकीत प्रक्रियेच्या मूलभूत बाबी असून त्यांचे काटेकोरपणे पालन करणं आवश्यक आहे. कोणतीही चूक, निष्काळजीपणा किंवा नियमभंग सहन केला जाणार नाही, असा सक्त इशारा महानगरपालिका आयुक्त तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्री भूषण गगराणी यांनी दिलाय. निवडणूक कायदे आणि मार्गदर्शक सूचनांची प्रत्येक टप्प्यावर काटेकोर अंमलबजावणी करावी. या निर्देशाचं पालन केल्यास नागरिकांना प्रशासनावरील विश्वास अधिक दृढ होईल, असं देखील श्री गगराणी यांनी नमूद केलंय. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.